jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याच्या खबरबातमध्ये. उचल फाउंडेशन यांच्या माध्यमातून विधवा महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार मोनिकाताई राजळे ह्या होत्या. यावेळी वसुधा सावरकर यांनी प्रास्ताविकातून महिलांनी संबोधित केले. प्रत्येक महिला लग्ना अगोदर कुंकू लावत असते, मग तिच्या पतीच्या मृत्यूनंतर तिने कुंकू का लावू नये? विधवा महिला बाहेर जगात वावरताना महिलांकडे अनेकांच्या वाईट नजरेनं सामोरे जावे लागते. यासाठी महिलांनी कुंकू लावले पाहिजे, हा महिलांचा अधिकार आहे. वैधव्य टाळता येत नाही, कुणाचं जगणं मरणं आपल्या हातात नसतं. यासाठी महिलांचा सन्मान केला पाहिजे व महिलांना सन्मानाची वागणूक दिली पाहिजे. या प्रसंगी आमदार मोनिकाताई राजळे, मीनाक्षी शिंदे, सुजाता खेडकर, वनिता डाके, भारती बाहेती, सुनीता गवळी, रुपाली तडवळकर आदी महिला या प्रसंगी उपस्थित होत्या. शेवगाव तहसील कार्यालयासमोर आशा गट प्रवर्तक व आशा स्वयंसेविका यांनी थाळ्या वाजवत आंदोलन केले. शासनाकडे मागणी केलेल्या आशा स्वयंसेविका यांना सात हजार वाढीव मानधन मिळावे व गटप्रवर्तक यांना वाढीव दहा हजार मानधन मिळावे यासाठी शेवगाव तहसील कार्यालयासमोर निदर्शने करून महिलांनी व सामाजिक कार्यकर्त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. भंडारदरा धरणाची सुरक्षा करणारे पोलीस कर्मचारी सुरक्षा गार्ड संकटाचा सामना करत आहे. या संकटाचा सामना करत रात्रंदिवस धरणाच्या सुरक्षतेसाठी तत्पर असतात, मात्र त्यांना राहायला उपस्थित सदनिका नाही, स्वच्छतागृह, पाणी, सुरक्षागृहही नाही. ही व्यथा वरिष्ठ आणि जलसंपदा विभागाकडे कर्मचाऱ्यांनी मांडली आणि किमान राहण्यासाठी तरी चांगली रूम द्या अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. मराठा आरक्षण प्रश्नी सरकारने काढलेली अधिसूचना आणि आंदोलकांवरील दाखल गुन्ह्यांबाबत घेतलेली भूमिका यावर शिवजयंतीला भूमिका जाहीर करू, तोपर्यंत या विषयावर काहीही भाष्य करणार नाही असे प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रमुख आमदार बच्चू कडू यांनी म्हटलं आहे. स्वर्गीय ढाकणे यांनी तालुक्यात वीज आणण्यासाठी विधानसभेत पत्रके फेकली आणि काळाच्या ओघात ते देशाचे ऊर्जामंत्री झाले. हा प्रवास प्रेरणादायी आहे. तुमच्या मनात प्रताप ढाकणे हे आमदार व्हावे अशी इच्छा असून ती पूर्ण होणार आहे, खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी म्हटलं आहे. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये घेऊत एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. श्रीरामपूर तालुक्यातील काही लोक अजूनही अनाडी आहेत. राज्यात सत्तांतर झाल्याने पूर्वी मंजूर झालेली कामे विरोधकांनी रद्द केली, काही स्थगित केली. न्यायालयात लढून त्यांच्या नाकावर टिचून मंजूर असलेली कामे सुरू केली. जनतेचा पाठिंबा जोपर्यंत आहे तोपर्यंत मतदारसंघाचे नाव उंचावर नेऊ. राजकारण आणि समाजकारणात हिंमत धरावी लागते आणि लढावे लागते. त्यांच्यात लढण्याची हिंमत नाही, त्यांनी राजकारणात पडू नये, अशी प्रतिक्रिया कोणाचे नाव न घेता आमदार लहू कानडे यांनी व्यक्त केला आहे. ओबीसी समाजाला तीन फेब्रुवारीला नगरमध्ये एल्गार मेळावा होत आहे. नगरमधील क्लेरा ब्रुक्स हायस्कूलच्या पस्तीस एकर मैदानावर एल्गार मेळावा होणार असून नगर जिल्ह्यासह मराठवाड्यातून तब्बल दोन ते अडीच लाख ओबीसी बांधव येतील, अशी माहिती समता परिषदेच्या पदाधिकाऱ्यांनी दिली. मराठा कुणबी नोंदी असलेल्या सगळे सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र देण्याबाबतच्या अधिसूचनेनंतर मंत्री छगन भुजबळ हे सरकारविरोधात आक्रमक झाले आहेत. मुंबई येथे ओबीसी समाजाच्या नेत्यांची बैठक त्यांनी घेतली. तसेच नगरमध्ये तीन फेब्रुवारीला दुपारी तीन वाजता होत असलेल्या एल्गार मेळाव्याच्या नियोजनात भुजबळ यांनी त्यांची नाशिक टीमही उतरवली आहे. माझ्या नशिबातला राज्य कोणी खेचू शकत नाही. तू जोपर्यंत कंटाळणार नाही तोपर्यंत तूच राहणार आहे, असे मला एकाने सांगितल्याची भविष्यवाणी करतानाच बाकीच्यांनी फक्त स्वप्न बघायची असे डिवचत आता तिकडल्यांची जिरवायची असा निर्धार राष्ट्रवादीचे आमदार निलेश लंके यांनी केला. बाकीच्या नेत्यांसारखे नुसत्या गप्पा मारत नाही, जे करतो तेच बोलतो. निलेश लंकेंनी सात कोटींचा निधी दिला, तुमचं काय सात लाख तर द्या अशी मागणी त्यांच्याकडे करा. आता वीस कोटींच्या कामाचे उद्घाटन करणार आहे. सत्तेचा वापर करून एकमेकांची जिरवाजिरवी करत नाही. तालुक्यातल्या स्वाभिमानी एक व्हा असे आवाहन आमदार लंके यांनी पारनेरकरांना केलं आहे. प्रत्येकाला राजकारणात प्रगती करावी वाटते. जो कोणी चांगले काम करेल त्याला आज ना उद्या संधी मिळेल. अजित पवार हे खऱ्या अर्थाने दादा आहेत, मात्र दादागिरी करणारे नाही. दादा म्हणजे काम करणारे दादा, शब्दाचा पक्का दादा. अशा माणसाला आज ना उद्या मुख्यमंत्री पदाची संधी मिळणार आहे, असा विश्वास राष्ट्रवादी अजित पवार गटाचे खासदार प्रफुल्ल पटेल यांनी सोमवारी केली आहे. लहान मुलांच्या खेळण्याच्या कारणातून झालेल्या भांडणाच्या पर्यवसान तरुणांच्या दोन गटांमधील तुफान राडा झाला आहे. एका गटाने दुसऱ्या गटाच्या तरुणांना बेदम मारहाण केली. या घटनेमध्ये तीन तरुण गंभीर जखमी झाले आहेत. शहरात गांधीनगर येथे आचार्य हॉस्पिटल परिसरात रविवारी रोजी संध्याकाळी हा राडा झाला. या मारहाण प्रकरणी पंधरा जणांविरोधात शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी सनी गायकवाड, सनी मुंजळ, शंकर मोरे, वैभव कुलाडे, राहुल चवंडके, ऋषी बारहाते, अभि बचडे असे इतर सात ते आठ जणांना गुन्हा दाखल केला आहे. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये ते थांबवत, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.